श्री संत एकनाथ महाराजांनी माऊलींचं जे वर्णन केलंय ते अगदी सार्थ वर्णन आहे. माऊली अनाथाची माय आहे. माऊली नुसती आपल्या महाराष्ट्राची माय नाही, माऊली देशाची माय नाही, तर माऊली या विश्वाची माय आहे. माऊली कृपाळू आहे, माऊली उदार आहे. आपण सर्व कीर्तनकार जाणकार मंडळी आहात, आपणा सर्वांना या गोष्टी ज्ञात आहे. माऊलींसारखं कृपाळू कोणी नाही, माऊलींसारखं उदार कोणी नाही. किती कृपाळू, किती कृपाळू. याच आपल्या नेवासा क्षेत्रामध्ये जी आपल्या पतीच्या पाठोपाठ सती जायला निघाली, तिच्यावर कृपा करून माऊलींनी तिचे पती तर जिवंत केलेच, परंतु त्याच जिवंत केलेल्या सच्चिदानंद बाबांच्या माध्यमातून विश्वाला जिवंत ठेवण्यासाठी ज्ञानेश्वरीचं लिखाण करून घेतलं. हा माऊलींचा कृपाळूपणा आहे, हा माऊलींचा कृपाळूपणा आहे. माऊलींच्या बद्दल कथा सांगितली जाते. जन्मापासून स्त्रीदेह धारण केलेली एक मुलगी, जिला घरच्या परिस्थितीनुसार पुरुष म्हणून वावरलं गेलं, लग्नापर्यंत पुरुष म्हणून राहिली, पण लग्नानंतर जिच्यावर पुरुषा पुरुषाच्या वेशात जी वावरली तिला आता पुरुष संबंध करणं शक्य नाही. अशा वेळेला तिनं आपला प्राण द्यायचा ठरवला आणि अशा वेळेला तिला माऊलींची भेट झाली, माऊलींचं दर्शन झालं, माऊलींनी तिला आशीर्वाद दिला, माऊलींनी तिला आशीर्वाद दिला, बाळा उठ. त्यावेळेला तिच्या डोळ्यात पाणी आलं. माऊली मी बाळा नाही, मी बाळी आहे. माऊलींनी सांगितलं आजपासून तू बाळाच आहेस, बाळी नाही. हा माऊलींचा कृपाळूपणा आहे. माऊली किती उदार आहेत. ज्या नाथरायांनी माऊलींचं वर्णन केलंय, जे नाथ महाराज सांगतायत की माऊली उदार आहेत, नाथ महाराजांनी माऊलींच्या उदारपणाचा अनुभव घेतलाय. माऊलींच्या दृष्टांताप्रमाणे, माऊलींच्या आज्ञेप्रमाणे ज्या वेळेला नाथ महाराज आळंदी क्षेत्रात आले, अजान वृक्षाची मुळी कंठाशी लागली, येऊन आळंदी स्थळी काढावी, त्यावेळेला ज्ञानोबरायांनी स्वतः नाथ महाराजांचा जो परिकर आहे त्यांना झाले ज्ञानदेव वाणी, आले सामुग्री घेऊन. अगदी नाथरायांना, अगदी त्यांच्या सर्व परिवाराला अगदी ज्ञानोबरायांनी स्वतः वाण्याच्या वेशामध्ये सर्वांना आपला उदारपणा दाखवून दिला. असा संतांचा महिमा आहे, ज्ञानोबरायांचा महिमा आहे. तो ज्ञानोबरायांचा महिमा, संतांचा महिमा वर्णन करताना अगदी पुढे गुरुजींच्या आवाजात आपण ऐकूयात, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेले.
रे न. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. आणि कमी देवा, आणि कमी देवा काही नेने, काही नेने, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती.
गायनाचे बुडे, गायनाचे बुडे, गायनाचे बुडे आपुलिया चंदे, गायनाचे बुडे आपुलिया चंदे, मनाचे आनंदे, मनाचे आनंदे, मनाचे आनंदे आवडीने, आवडीने,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
लाज भय शंका दुराविला मान, लाज भय शंका दुराविला मान, लाज भय शंका दुराविला मान, नकळे साधन नकळे साधन नकळे साधन या परते या परते.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
तुका म्हणे आता आपुल्या सायासे, तुका म्हणे आता आपुल्या सायासे, आम्हा जगदीसे आम्हा जगदीसे आम्हा आम्हा आ आ आम्हा आ ना साम ग प ग म प द ने प द म प ग म द प रे सा म ग हे ना आम्हा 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 ना हे ना हे आम्हा जगदीश हे आम्हा आना आ आम्हा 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 तुका म्हणे आता आपुल्या सायासी आम्हा जगदीसे, आम्हा जगदीसे सांभाळावे सांभाळावे वैष्णवा संगती सुख वाटे जीवा वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा आणि कमी देवा काही नेने काही नेने वैष्णवा संगती सुख वाटे जीवा वैष्णवा संगती सुख वाटे जीवा वैष्णवा संगती वैष्णवा संगती वैष्णवा संगती.